मंगेश साबळे एक नवतरुण सरपंच तर थेट स्वप्न बघत होते की जालना जिल्ह्याचं खासदार होण्याचं, आणि तेच हे सरपंच ज्यांनी मराठा आंदोलनामध्ये सक्रिय भूमिका बजावली, जे मराठा आंदोलनासाठी कायम तत्पर होते. आपल्या या अनेक गोष्टींपासून ते चर्चेत आले. या अगोदरही त्यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी वेगवेगळे आंदोलने केले. गावचा विकास कसा करायचा तर ते मंगेश साबळेंकडून शिकायला देखील भेटतं. अतिशय चांगल्या आणि प्रामाणिकपणे त्यांनी सरपंच या पद निभावत असताना गावाचा त्यांचा विकास देखील केला. परंतु त्यांना व्हायचं होतं ते जालना जिल्ह्याच्या विकासाचं कर्तृत्ववान व्यक्ती म्हणून त्यांनी लढायचं ठरवलं होतं ते थेट खासदारकी. एक सरपंच आणि थेट लढतोय खासदारकी, परंतु अवघ्या काही मतांनी त्यांचा पराभव झाला. म्हणजेच जालन्यामध्ये तिरंगी लढत ही अतिशय चुरशीची होती. दोन एकीकडे धनशक्ती आणि एकीकडे जनशक्ती अशी लढाई चालत असताना दोन्ही बलाढ्य आणि राजकारणी उमेदवार असताना त्यांच्यामध्ये एक सामान्य उमेदवार लढतीला उभा राहिला, तो म्हणजेच मंगेश साबळे. खरं पाहता तर मंगेश साबळे यांनी अनेक दिवसांपासून फुलंब्री मतदारसंघात कामच विकासाची कामे केली. म्हणजेच त्यांना अडीअडचणी, शेतकऱ्यांचे प्रश्न थेट या ठिकाणी नोकरदार म्हणजे सरकारी नोकरदारांना धारेवरती धरून त्यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न मांडले आणि ते काम करून देखील घेतले. आपण बघत होतो सामान्य शेतकऱ्यांना विहिरीच्या कामासाठी मंजुरी मिळत नाही, कारण शासकीय लोक मंजुरीसाठी पैसा मागताय म्हणून त्यांनी थेट तहसील कार्यालय फुलंब्री येथे जाऊन पैशाचाच पाऊस पाडला होता. पैशाची उधळणी केली आणि तो व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगल्या प्रकारे व्हायरल झाला. त्यातूनच मंगेश साबळे यांना चांगली सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रसिद्धी मिळाली आणि संपूर्ण महाराष्ट्र त्यांना एक नवतरुण व्यक्तिमत्व विकासाचं म्हणून ओळखू लागला. अशातच एकीकडे त्यांचं ते एक झालेला व्हायरल व्हिडिओ, तर दुसरीकडेच लगेच मराठा आंदोलनावरती झालेला लाठीचार्ज आणि त्यातून मराठ्यांचा उद्रेक बघायला भेटला. आणि या उद्रेकाचा निषेधार्थ म्हणून मंगेश साबळे यांनी सरकारचा निषेध करत असताना सरकारच्या गाड्या फोडून फायदा नाही तर स्वतःची गाडी पेटवून दिली आणि हा त्यांचा एक नवीन उद्रेक आपल्याला मराठा आंदोलनामध्ये बघायला भेटला. आणि याच उद्रेकाचा पूर्ण व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रात सोशल मीडियाच्या माध्यमातून अतिशय झपाट्याने पसरला. या व्हिडिओमुळे त्यांना आणखीनच प्रसिद्धी मिळाली. हे सर्व होत असताना मंगेश साबळे हे मराठा आंदोलनामध्ये सक्रिय भूमिका घेत असतानाच manojjarangepatil यांचं आंदोलन एकीकडे चालू होतं, तर गुणरत्न सदावर्ते हे मराठा आंदोलनावरती वारंवार काही ना काही शब्द टाकत होते किंवा त्यांची या मराठ्यांच्या विरोधात आरक्षणाच्या वेगळी भूमिका होती. मराठ्यांना आरक्षण मिळू नये ही त्यांची भूमिका होती आणि त्याचाच एक मनास रोष manojjarangepatil यांच्याबद्दल गुणरत्न सदावर्ते वेळोवेळी काही ना काहीतरी अपशब्द बोलत होते आणि या दोन्हींचा रोष मंगेश साबळे यांना होता आणि थेट त्यांनी कुठलीही पर्वा न करता गुणरत्न सदावर्ते यांच्या घरावरती, यांच्या बंगल्यावरती जाऊन त्यांची गाडीची तोडफोड केली. हा त्यांचा तिसरा पराक्रम बघता मंगेश साबळे हे संपूर्ण महाराष्ट्राच्याच कानाकोपऱ्यात पोहोचले. लहानापासून थोरांपर्यंत मंगेश साबळे यांची चर्चा गावोगावी पोहोचली आणि मंगेश साबळे यांना प्रसिद्धी देखील तेवढी मिळाली. हे होतच असताना पुढे लोकसभेची निवडणूक येणार आणि लोकसभेच्या निवडणुकीत मंगेश साबळे यांना माहिती होतं की आपल्याला आता प्रसिद्धी मिळाली म्हणून आपण खासदार पण होणार. परंतु मंगेश साबळे हे जालन्यामध्ये फॉर्म भरतात, लोकसभेचा अर्ज दाखल करतात, तर दुसरीकडे manojjarange यांची आपण न लढण्याची भूमिका लोकसभेला होती, ती संपूर्ण पाडापाडी करायची. कारण मंगेश साबळे ज्या जिल्ह्यात लढणार होते त्या जिल्ह्यात manojjarange patil यांचं देखील उपोषण चालू होतं आणि त्या जिल्ह्याचे खासदार manoj jarange पाटलांच्या आंदोलनावरती आणि मंगेश साबळे यांनी ज्या आंदोलनाला पाठिंबा दिला होता त्याबद्दल तिथलेच खासदार रावसाहेब दानवे हे माजी खासदार त्या आंदोलनावरती काही ना काही वक्तव्य करत होते. या संपूर्ण गोष्टींचा रोष manojjarange patil यांना देखील असताना manojjarange patil यांनी रावसाहेब दानवे यांना पाडायचं ठरवलं. निवडणुकीत त्यांना पाडापाडी करायची होती, त्यामुळे याचा फायदा संपूर्ण डॉक्टर कल्याण काळे काँग्रेसचे उमेदवार यांना होणार होता आणि या निवडणुकीत तसं ठरलंही होतं. परंतु मंगेश साबळेंचा प्रतिसाद लोकांनी त्या मंगेश साबळेंना जो प्रतिसाद दिला त्यातून मंगेश साबळे यांनी थेट अपक्ष लढण्याचंच ठरवलं आणि अर्ज देखील भरला. लढत असताना खूप काही मतदान त्यांनी 2.5 ते 3 लाखापर्यंत मतं जालना जिल्ह्यातून त्यांना मिळाली आणि ही मतं त्यांना त्यांच्या विश्वासावर, त्यांच्या कार्याबद्दल मिळाली. परंतु ह्या मतांचा तोटा झाला तो रावसाहेब दानवे यांना. रावसाहेब दानवेंची पूर्ण मतं जी मंगेश साबळे यांनी घेतली आणि तेथे त्यांचा पराभव झाला आणि manojjarange patil यांची देखील यात जीत झाली असं म्हणणं आपल्याला अवघड ठरणार नाही, कारण त्यांना पाडायचं होतं ते रावसाहेब दानवेला. परंतु पुढे लगेच निवडणूक आली ती म्हणजेच विधानसभेची. आता विधानसभेच्या निवडणुकीत manojjarange patil यांनी ठरवलं होतं आपण लढायचं आणि लढत असताना आपण देखील अर्ज भरायचे. मंगेश साबळे यांनी देखील त्यांचा अर्ज फुलंब्रीतून भरला, परंतु manojjarange patil यांचा काही दिवसातच लगेच निर्णय बदलला. निवडणुका तोंडावर आल्या आणि त्यांनी निर्णय मागे घेतला, आपण लढायचं नाही, आता राजकारणातली सक्रिय भूमिका आपण मागे घ्यायची. ही सक्रिय भूमिका मागे घेतल्यानंतर त्यांनी आपापल्या मतदारसंघातील सर्वांना अर्ज काढायला सांगितले. परंतु मंगेश साबळे पहिल्यापासूनच राजकारणात होते, तरुण व्यक्ती राजकारणात खूप दिवसापासून नाहीये, परंतु जेव्हापासून आले तेव्हापासून त्यांनी राजकारणाला एक वेगळं वेड लावलं. कारण राजकीय नेता असावा तर मंगेश साबळेंसारखा असावा अशी सर्वांची भूमिका होती. आणि मंगेश साबळे हे स्वतः सांगते की आम्ही लढायचं नाही, आम्ही पाडायचं नाही तर करायचं काय, असाही आपण व्हिडिओ मंगेश साबळेंकडून घेतला. मंगेश साबळेंनी हे देखील सांगितलं की मी शिक्षण सोडलं, सर्व सोडलं आणि आता गोरगरिबांची सेवा करण्यासाठी राजकारणात आलो आणि मी जर राजकारणात लढलो नाही तर मग मी करणार काय, मला दुसरा पर्याय काय, माझा उदरनिर्वाह हा आता राजकारणावरतीच अवलंबून आहे, असं खुद मंगेश साबळे यांनी देखील सांगितलं. परंतु manojjarangepatil यांनी काही दिवसापूर्वी सांगितलं होतं की आपण मागे घ्यायचं, पाडायचं, परंतु मी कोणाला सक्रिय पाठिंबा देत नाही, जे अपक्ष असेल त्यांनाही पाडा. यात मग मंगेश साबळे देखील अपक्षच लढणार होते फुलंब्री मतदारसंघातून. मग मंगेश साबळेंना देखील पाडायचंच का, हाच प्रश्न फुलंब्रीकरांच्या मनात निर्माण झाला. मग फुलंब्रीकरांच्या मनात झाल्याचा प्रश्न निर्माण झाल्याच्या नंतर मंगेश साबळे यांनी एक भावनिक व्हिडिओ manojjarange पाटलांबद्दल बनवला आणि तो आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून बघितला देखील. यातूनच मंगेश साबळे यांना प्रतिक्रिया देखील येऊ लागल्या, कारण मंगेश साबळे यांचे चाहते आता फुलंब्रीमध्ये भरपूर झाले होते की साबळेंना लोक म्हणू लागले तुम्ही लढा, आम्ही तुमच्या पाठीशी खंबीर आहे, खंबीर आहे म्हणत असताना मंगेश साबळे हे मी लढणार नाही अशी भूमिका घेऊ लागले, मला मतदान करू नका, जनतेला आव्हान करू लागले. परंतु जनता त्यांना लढण्यासाठी विनंती देखील करत आहे. परंतु आताच काही दिवसापूर्वीच छत्रपती संभाजी महाराज यांच्या स्वराज्य पक्षाला मंगेश साबळे यांचा देखील तेवढा पाठिंबा आहे आणि मंगेश साबळे हे स्वराज्य पक्षासाठी तेवढे तत्पर देखील आहे, कारण त्यांनी स्वतः सांगितलं की मला छत्रपती संभाजी राजेंचा 2 वेळेस 3 वेळेस मेसेज कॉल देखील आले की मंगेश साबळे तुम्ही लढा, मी तुमच्या पाठीशी आहे. म्हणजे छत्रपती संभाजीराजे देखील त्यांच्या पाठीशी असताना त्यांना एक प्रेरणा मिळत आहे आणि या प्रेरणेतून त्यांनी कदाचित लढण्याचा देखील भूमिका घेतली असेल आणि ते छत्रपती संभाजी राजेंच्या स्वराज्य पक्षाकडून जाण्याची भूमिका देखील बजावत आहे. परंतु हे सर्व घडत असताना manojjarange patil यांनीही जाहीर भूमिका केली की माझा पाठिंबा आता स्वराज्य म्हणजे छत्रपती संभाजी राजांच्या पक्षांना असेल आणि ही सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण बातमी देखील ऐकली. मग ही जर पाठिंबा manojjarange पाटलांचा छत्रपती संभाजी राजांच्या स्वराज्य पक्षाला असेल तर मग मंगेश साबळे पण या पक्षाकडून तयार आहे आणि लढण्यासाठी तयार आहे. म्हणजेच त्यांचा पाठिंबा कदाचित आता मंगेश साबळे यांना देखील राहू शकतो आणि त्यामुळेच मंगेश साबळे यांना manojjarange पाटलांच्या जरांगे फॅक्टरचा नक्कीच फायदा होऊ शकतो, कारण जरांगे फॅक्टर आणि मंगेश साबळे यांचे कार्य आणि त्यांना लोकसभेत पडलेलं मतदान याचा जर आपण एकीकडे अभ्यास केला तर आजच मंगेश साबळे यांची निवडून येण्याची दिशा म्हणजेच निवड होण्याचे चान्स मोठ्या प्रमाणात आमदारकीसाठी फुलंब्रीमधून आपल्याला बघायला देखील मिळत आहे. तर मंगेश साबळे हे फुलंब्रीमधून लढत असताना आता त्यांना आजपर्यंत manojjarange patil यांची पाडायची भूमिका असलेली आणि त्याच्याच भीतीपोटी म्हणा किंवा समाजाच्या विरुद्ध न जाताना मंगेश साबळे यांनी जे जाहीर व्हिडिओ केला होता त्यांच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून की बाबांनो, माझा राजकीय भूमिका ही समाजसेवेची आणि समाजासाठी मी काही करू शकतो, त्यामुळे मी manoj jarange दादांना एवढी विनंती करतो की मला आता राजकारणातून या ठिकाणी मी जरी भाग घेत असलो तरी मी मतदार जनतेला सांगू इच्छितो की मी समाजाच्या विरुद्ध जाऊ शकत नाही, manojjarange दादांच्या विरुद्ध जाऊ शकत नाही, त्यामुळे मी माफी मागतो, मला मतदान करू नका, असे त्यांनी व्हिडिओ सोशल मीडियावरती टाकला होता. परंतु manojjarangepatil यांनी छत्रपती संभाजी राजेंच्या स्वराज्य पक्षाला या ठिकाणी आता पाठिंबा जाहीर केला आणि या स्वराज्य पक्षाला पाठिंबा जाहीर करत असताना छत्रपती संभाजी राजेंचा जो मॅसेज, जो कॉल मंगेश साबळे यांना आला की तुम्ही लढा, मी पाठीशी आहे, मग मंगेश साबळे यांचं गणित कदाचित आता पक्क फुलंब्रीमध्ये बसू शकतं. गणित चांगल्या प्रकारे बसलं तर नक्कीच मंगेश साबळे यांचा विजय होईल. तर तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. मंगेश साबळे यांनी आता कसं लढायला हवं की नाही, तुमचं मत काय? मंगेश साबळे.